So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आपल्या प्रतीक दादाच्या हल्दीचा दिवस आणि तर चला आता जाम टाईम झाला हळद लावायला, म्हणजे आता 1-1:30 वाजला असेल, कारण की थोडासा इश्यू झालेला, म्हणजे ते आमचे बाबा ऑफ झालेत, तर त्याच्यामुळे थोडासा टाईम झाला आणि मेकअपला पण टाईम गेला. पहिले मोठ्या दीदीची मेकअप केली आणि आता दीदीची मेकअप केली मी. सो दोन मेकअप झाले. आता दीदीला घेऊन चाललो मी गावात. अजून काय मी रेडी नाही, नंतर होईल, हळद वगैरे लावून माखणार आहे. सो त्याच्यामुळे तर चला, अर्धे फुटेज जर त्यांनी घेतले असले तरच मी टाकीन, नाही तर जो माझ्याकडून होईल तेवढा मी याच्यात टाकण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपला ब्लॉग कनेक्ट करा. आणि ही इकडे बघा, कशी वाटते तुम्हाला माझी मेकअप?
मस्त.
आवडली का?
आवडली, एकदम भारी.
आणि इकडे माझा अवतार बघा, ठाकूर दिसतोय. तर चला आता आम्ही चाललो गावात मामाकडे, सो निघूया. तर आता आम्ही आलेलो होतो आणि अर्धी हळद लावून झाली आमची. आणि इकडे पिल्लू बघा. तर बघू आता काय चाललंय मांडवामध्ये, हळद लावून झाली की नाही. आणि इकडे जिज्ञू बघा. हा. आता हळद लावायचा कार्यक्रम चालू आहे. बघू, काही घाई झाली, जाम घाई झालेली आणि पाहुणे पण खूप. आणि इकडे लावताव. काहीच घरची ना ठरवून आली तुम्ही हळद नाही लावणार. आणि हिची मेकअप मी केले.
पाच फलाचा दिवा त्याला कापसाच्या वाती ओवलायाने मला तुझे सखे नाही बहीण.
मेकअप.
चंद्रकाने वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा. चंद्रकाने वरम्याचा गो, वरम्याचा गुलाबी पेटा. त्याला पैशाचा गो, पैशाचा नाही तोटा. त्याला अनाचा गो, अनाचा नाही तोटा. कल्पना वरमायचा गो, वरमायचा जरीचा सारा.
माझी जाईल ना, जाईल ना, सही होईल मला.
अंगठी सहित बोट दिसला पाहिजे, दोन्ही हात लावा अंगठी.
खाली लाव, खाली.
हा, तुम्ही पण या.
मामाच्या लावा.
बस. बघा इथे तिघांनी पण इथे बघा.
हो, हळद नको लावून देऊ.
ताई, एक हळद लावताना इथे पहा.
हळदी
साईड होता, नंतर घाल आणखी काय. काय रात्री
हळदी लावायला मला तुझा भाऊ यो आला, हळदी लाविती मला तुझं कौतुक करीती, तुझ भाऊ आयन मला तुझं कौतुक करीती.
काहीच आमची परी कोलीन बघा, भारी दिसते
हळदी लावायला मला तुझा भाऊ मामा का ये मामा ये मामा तुझे भाषाचे हळदी लार.
पांड्या. तर मी गेलेलो साखरपुड्याला, आता चेंज केला आणि जेवण बिवून मस्त आलो तिकडून. आणि आता आमच्या दीदीचं सगळ्या चालल्या हलत घेऊन तिकडं बघा नवरीचा घर तो आणि इकडे आमच्या मामांचा घर येऊ. सगळ्या सगळ्या कोलनी बघा. आतमध्ये येऊ का गाईज? मी मस्त मटणाशी जेवण आले. हा
आम्ही भाजीशी जेवलो डाळ भात, चणा डाळ मशरूम, चणा डाळ मशरूम घालले आम्ही.
पिल्लू काय चाललंय?
लय लवकर आलाय हो.
काय चाललंय?
कुणाला घ्या ग?
पूजा करतो ना पिल्लू. लय लवकर आला ब्लॉगर.
अरे साखरपुड्याचं मटणाचं जेवण होतं ना, मग तिकडे गेलतो.
हो, इथं मटण नसेल ना म्हणून बरोबर तू आणि तिकडे जेवायला गेलास.
आमची ऑर्डरच त्याला असते.
सगळे सगळे दिसले पाहिजेत.
रुमाल कुठे आहे? रुमाल
रुमाल नको रे. दिसले पाहिजे दीदी, सगळे दिसले पाहिजेत मला. थोडे एक एक हात लावला तरी चालेल, तर सगळ्यांचे चेहरे,
मग जराशी जराशी खाली उतरपर्यंत.
सगळ्यांचं लक्ष इथे.
जा खाली घेऊन जा ना.
म्हणजे हालत लावलेली चांगली झाली ना.
आमच्या यो नवऱ्याच्या मांडवातून हळद घेऊन इकडे आमच्या करवल्या आल्या.
थांब थांब थांब, परत घे.
लहान पोरगा हे होते ना, लहान पोराला किती कलर लागले.
हा मग ताट बघताना ना.
विराज, कॅमेऱ्याचे लेन्स आणले दादा.
आता वेळ भेटला. दीदी, एक फक्त हात लावा ना त्याला, त्या पानाच्या तिथे हात लावा. बस. पाय इथे.
काराची ना मग. तो कारा ना, तो कारा, तो कशा ठेवला? तो साधा आहे.
ते आता एकदमच कम्फर्टेबल बसल्या. राहू द्या, चला घ्या. अरे काय खाली बसता का?
दीदी, मला पाहिजे होता आता. हा, जा तिकडं. बाहेर. जा इकडे ये. मला कॅमेरा नाही झाला, तुला नाही इकडे जाऊ द्या मला.
गाईज, मला ब्लॉग शूट करायला काही जमत नाही, कारण की जाम धावपळ चालू आहे. तरी एवढ्या धावपळीत पण भाऊ स्वतः मोबाईल पुसत आणि भाऊ किती धावपळ चालू आहे. आम्ही आता सध्या निवांत बसलोय, कारण की टाइमच नाही भेटला आम्हाला आणि ब्लॉग काही मला काढायलाच जमत नाही, कारण की पाहुणे एवढी आहेत. सांगा भाऊ, किती पाहुणे आहेत?
खूप.
आणि आता वाजले 11 वाजले तरी काही पाहुणे संपत नाही.
नाही.
आणि तरी पण चवळी बटाटा आहे म्हणून कमी पाहुणे आहेत, नाही तर
मटण असता तर मग आमचे पाय असेच गेले.
मग हा, असेच गेले असते. थोडंसं रिलॅक्स, नंतर जाऊन नाचायला. जे फुटेज घेतले तर नक्की घेऊ आम्ही. तर चला, मागे तुम्हाला डीजेचा आवाज येत असेल आणि डीजे एकदम क्लास आहे. चला.
हे तीन तीन बैल सोन्या नावाचं, त्याच्या नावाचा आहे बोलबाला. तीन तीन बैल सोन्या नावाचं, त्याच्या नावाचा आहे बोलबाला.
जयेश पाटील तो इशारा हातवर करून तो या जावा पंच आणि धावतोय सरपंच.
तुफानी धावतोय सरपंच.
करून देतो या जावा पंच, तुफानी धावतोय सरपंच.
थोडा गिरगार, थोडा गिरगार, आता हाय बारी आमची. ठाणे जिल्ह्यामध्ये आमच्या प्रतीक भाईचं नाव गाजते ठाणे जिल्ह्यामध्ये. आणि एकच भाई आमचा प्रतीक भाई, एकच भाई आमचा प्रतीक भाई, वडना उघडी छातीवरी बच्चा को लागल लागल मध्ये आमच्या प्रतीक भाईचा, प्रतीक भाईचा, प्रतीक भाईचा नाव ठाणे जिल्ह्यामध्ये. आमच्या प्रतीक भाईचा नाव गाजते ठाणे जिल्ह्यामध्ये.